मी असा संकल्प करतो की
ढासळत्या पर्यावरणाच्या
ढासळत्या पर्यावरणाचा
समतोल आणि ऱ्हास
समतोल आणि ऱ्हास
होणाऱ्या निसर्गाच्या
होणाऱ्या निसर्गाच्या
विचार लक्षात घेता
विचार लक्षात घेता मी रस्त्यावर, उघड्यावर, सार्वजनिक परिसर
मी रस्त्यावर, उघड्यावर, सार्वजनिक परिसर अशा कुठल्याही ठिकाणी
अशा कुठल्याही ठिकाणी कचरा टाकून परिसर अस्वच्छ
कचरा टाकून परिसर अस्वच्छ घाण करणार नाही.
घाण करणार नाही.
मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही
पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही यासाठी मी यापुढे ओला कचरा आणि सुका कचरा याचे याचे विलगीकरण करून कचऱ्याचे
यासाठी मी यापुढे ओला कचरा आणि सुका कचरा याचे विलगीकरण करून कचऱ्याचे योग्य ते व्यवस्थापन
योग्य ते व्यवस्थापन करण्याची करण्यासाठी कटिबद्ध राहील.
करण्याची करण्यासाठी कटिबद्ध राहील. तसेच शाश्वत स्वच्छतेसाठी मी कचरा व्यवस्थापनाच्या
तसेच तसेच शाश्वत स्वच्छतेसाठी मी कचरा व्यवस्थापनाच्या सर्व मूल्यांचे देखील निष्ठापूर्वक पालन करेल.
सर्व मूल्यांचे देखील निष्ठापूर्वक पालन करेल. त्याचबरोबर मी आपले घर, शाळा, महाविद्यालय, आरोग्य केंद्र, रेल्वे स्थानक, बस स्थानक, तलाव आणि अन्य सार्वजनिक ठिकाणी
त्याचबरोबर मी आपले घर, शाळा, महाविद्यालय, आरोग्य केंद्र, रेल्वे स्थानक, बस स्थानक, तलाव आणि अन्य सार्वजनिक ठिकाणी ओला कचरा व सुका कचरा अशा विविधांगी कचऱ्याचे व्यवस्थापन कसे करता येईल यासाठी
ओला कचरा व सुका कचरा अशा विविधांगी कचऱ्याचे व्यवस्थापन कसे करता येईल यासाठी मी संपूर्ण योगदान देईन.
मी संपूर्ण योगदान देईन.
मी स्वतः शाश्वत स्वच्छतेच्या सवयींचा अंगीकार करून गावात स्वच्छतेची संस्कृती रुजवण्यासाठी
मी स्वतः शाश्वत स्वच्छतेच्या सवयींचा अंगीकार करून गावात स्वच्छतेची संस्कृती रुजवण्यासाठी प्रयत्न करेल.
प्रयत्न करेल. जय हिंद.
जय हिंद.
धन्यवाद.
धन्यवाद.